मित्रांनो, दोन हजार आठ मध्ये मुंबईवर झालेला दहशतवादी हल्ला आठवतो? अजमल कसाब आणि त्याच्या साथीदारांनी देशाच्या आर्थिक राजधानीत घुसून रेल्वे स्टेशन, हॉस्पिटल आणि हॉटेल्समध्ये घुसून बेछूट गोळीबार केला होता. या घटनेतील एक आरोपी TahawwurRana त्याच्या प्रत्यार्पणाचा मार्ग आता मोकळा झालाय. पुढील काही दिवसात तो भारताच्या तुरुंगात असणार आहे. राणा हा पाकिस्तानात जन्मलेला कॅनेडियन नागरिक आहे. दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील मुख्य सूत्रधारांपैकी एक डेव्हिड कोलमन हेडली उर्फ दाऊद गिलानी याचा तो जवळचा सहकारी मानला जातो. राणाच्या भारतातील प्रत्यार्पणामुळे जागतिक राजकारणावर त्याचे काय परिणाम होतील याचा थोडासा आढावा आपण घेऊयात. मंडळी, या घटनेमुळे जगाच्या राजकीय पटलावर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भारताची राजनैतिक उंची वाढणार आहे. सध्याच्या जागतिक राजकीय परिस्थितीत अमेरिका इतर देशांवर वरचष्मा करू पाहतोय. अशा वेळी राणासारखा दहशतवादी अमेरिकेच्या भूमीत लपला होता. त्याला भारताच्या स्वाधीन करण्यासाठी मोदी सरकारने अमेरिकेवर दबाव वाढवला होता आणि अखेरीस आज त्या अथक प्रयत्नांना यश आले आहे. राणाचे हे प्रत्यार्पण भारताच्या वाढत्या जागतिक प्रभावाचे प्रतीक समजले जात आहे. तसेच जागतिक महाशक्तींसोबत विशेषतः अमेरिकेसोबत मोदी सरकारचे धोरणात्मक संबंध किती मजबूत स्वरूपाचे आहेत हे ठळकपणे दर्शवते. सव्वीस अकराच्या हल्ल्यातील एक आरोपी डेव्हिड हेडली तरी सव्वीस अकरा हल्ल्यातील त्याच्या सहभागाची कबुली दिलेली असूनही त्याचे प्रत्यार्पण करण्यास अमेरिकेची सातत्याने नकार घंटा वाजत होती. परंतु पंतप्रधान मोदींच्या सक्षम नेतृत्वाखाली भारताने त्याचा पाठपुरावा घेतला. आगामी काळात जसा राणा घेतला तसाच हेडली सुद्धा भारताच्या स्वाधीन झालेला असेल, कारण हा अमृत काळातील भारत आहे जो केवळ सात्विक भाव जपत नाही तर वेळ प्रसंगी आपल्या भूमिकेवर ठाम देखील राहतो. हा बलशाली भारत कोणाला सोडत नाही बरं का, मग भलेही तो अमेरिकेच्या आश्रयाला का असेना. राणासारख्या आरोपीला पकडण्याचा लपंडाव गेली सोळा वर्ष सुरू होता. अगर सोळा वर्षाच्या विलंबानंतर राणा भारताच्या तावडीत सापडला आहे. यामधून एक गोष्ट स्पष्ट होत्या, सव्वीस अकराच्या कटू आठवणी आम्ही भारतीय विसरलो नाही. महाभारतातील अश्वत्थामाप्रमाणे ती घटना म्हणजे आमच्या मनावरली भळभळती जखम आहे. त्या कटातील प्रत्येकाला न्यायाच्या चौकटीत आणण्याच्या निर्भय निर्धारा यामुळे बळकटी प्राप्त होते. गेली कित्येक दशके पाकिस्तान इस्लामी दहशतवादाचे केंद्र राहिले आहे. ही गोष्ट भारताने अनेकदा जागतिक व्यासपीठावर स्पष्ट केली आहे. आजवर घडलेल्या अनेक दहशतवादी घटनांत पाकिस्तानचा थेट संबंध समोर आला आहे. म्हणूनच अशा सहभागी असलेल्यांची नावे घेण्यास आणि त्यांचा पाठलाग करण्यास भारत असाच आघाडीवर राहणार आहे. मंडळी, आपल्या देशात कधी दहशतवादी मारला गेला की काही लोक नेहमीच बोंब मारतात, हा आर एस एस चा कट आहे. अर्थात यामागे विरोधी पक्षांचे राजकीय हेतू असतात हे अगदी शेंबडं पोरगं पण सांगेल, तरी काही कुपमंडूक लोक हे काम इमाने इतबारे करत असतात. मित्रांनो, राणाच्या भेटण्याने आपल्या देशाच्या गुप्तचर यंत्रणेचा चांगलाच फायदा होणार आहे. राणामुळे सव्वीस अकराच्या कटासंदर्भातील महत्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. त्याच्या नियोजनाबद्दल तपशीलवार माहिती हाती लागू शकते, ज्यामध्ये पाकिस्तानची I S I लष्कर ए तय्यबा आणि देशांतर्गत मदत करणारे फितूर लोक यांचा समावेश आहे. त्यांच्या चौकशीमुळे देशातील अंतर्गत सुरक्षिततेतील कच्चे दुवे समजून घेण्यास मदत होणार आहे. या प्रत्यार्पणातून पुन्हा एकदा मोदी सरकारची धोरणात्मक नीती स्पष्ट झाली आहे. वास्तविक दोन हजार नऊ मध्येच राणाला अटक झाली होती. त्यावेळी केंद्रात काँग्रेसचं सरकार होतं. राणाला भारतात आणण्यासाठी म्हणावी तशी हालचाल झाली नाही. या मागील राजकारण सोडून द्या, पण एक नागरिक म्हणून मला मोदी सरकारची गोष्ट जास्तच आवडली. त्यांनी सव्वीस अकराच्या पीडितांसाठी एक प्रतिकात्मक परंतु महत्वपूर्ण पाऊल टाकले आहे. हाच तो अमृत काळातील भारत, जिथे दहशतवाद शोधून शोधून संपवला जातो मंडळी.